काल P S I दोन हजार एकवीसचा रिझल्ट लागला, त्यामध्ये माझी महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने निवड झालेली आहे. तेव्हाही मला पोस्ट शंभर टक्के मिळणार होती, परंतु अनफॉर्च्युनेटली ग्राउंडवरती पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे मी ती देऊ शकलो नाही. तेव्हा अतिशय वाईट वाटलं, असं वाटलं की आता संपलं सगळं, परंतु समोर दोन हजार एकवीस होतं. साधारणतः एक स्वतःला एक दोन तीन वर्ष दिली तुम्हाला यश नक्की मिळेल, परंतु त्यासाठी तुम्ही योग्य मार्गदर्शक आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी ठेवली तर तुम्हाला यश नक्की मिळेल. नमस्कार, मी अजय बाळासाहेब कळसकर. मी PUNE जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील तांदळी या गावावरून आलेलो आहे. काल P S I दोन हजार एकवीसचा रिझल्ट लागला, त्यामध्ये माझी महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने निवड झालेली आहे. त्याबद्दल मी खूप खूप आनंदी आहे व या यशामध्ये माझ्यासोबत माझे मित्रपरिवार, माझे कुटुंब, त्याचबरोबर मार्गदर्शक यांचा मी आभारी आहे. मी माझा थोडासा स्पर्धा परीक्षांबद्दलचा प्रवास सांगू इच्छितो. मी दोन हजार अठरापासून स्पर्धा परीक्षा क्षेत्रात उतरलो. त्यानंतर कंटिन्युअसली एक दोन तीन वर्ष म्हणजे दोन हजार वीसपर्यंत मला सतत अपयश होत येत होता. मी प्रीसुद्धा निघत नव्हती माझी. दोन हजार वीसला पहिल्यांदा माझी पी एस आयची प्री निघली. त्यानंतर पी एस आयच्या ग्राउंडपर्यंत गेलो होतो, परंतु अनफॉर्च्युनेटली ग्राउंडवरती सराव करत असताना माझा पाय फ्रॅक्चर झाला. त्यावेळेसही मला चांगले मार्क होते. मार्क सांगायचे झाले तर मला एक तीनशे तीनशे मार्क्स होते. तेव्हाही मला पोस्ट शंभर टक्के मिळणार होती, परंतु अनफॉर्च्युनेटली ग्राउंडवरती पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे मी ती देऊ शकलो नाही. तेव्हा अतिशय वाईट वाटलं, असं वाटलं की आता संपलं सगळं, परंतु समोर दोन हजार एकवीस होतं, त्यामध्येही मी पास झालो होतो. पण मी ठरवलं होतं की आता ह्यावेळेस आपण नापास झालो आहे, आपल्याला ग्राउंड पण निघलं नाही आहे, आता आपण पूर्ण जिद्दीने आणि चिकाटीने दोन हजार एकवीसमध्ये फायनल रिझल्टमध्ये दिसलो पाहिजे. त्या दृष्टीने मी प्रयत्न सुरू केले. हे सर्व करत असताना मला माझे मित्रपरिवार, माझे कुटुंब, माझा मोठा भाऊ यांनी खूप सपोर्ट केला. त्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो आहे. त्यामुळं मी माझ्या यशाचे श्रेय माझे मित्रपरिवार, माझे मार्गदर्शक व माझे कुटुंब यांना देतो. माझ्या अभ्यासाबद्दल थोडंसं बोलतो. सर, साधारणतः मी लायब्ररीमध्ये सकाळी आठला लायब्ररीमध्ये पोहोचायचो व संध्याकाळी साडे अकरापर्यंत मी लायब्ररीमध्ये असायचो. त्यामुळे माझा दिवसभरात साधारणतः एक बारा ते मॅक्झिमम पंधरा पंधरा तास अभ्यास केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं जे न्यू कमर्स आहेत त्यांनी जे कष्ट करण्याची जी तयारी आहे ते ठेवावी, कारण आता दिवसेंदिवस स्पर्धा परीक्षा क्षेत्र जसं आहे त्यामध्ये कॉम्पिटिशन भरपूर वाढत चाललेले आहे. त्यामुळे तुम्हाला कष्टाशिवाय पर्याय नाही. इंटरव्ह्यूसाठी मित्राकडून कळलं की UNIQUE ला चांगले मार्क वगैरे घेतात. मी त्यांच्याशी अप्रोच केला व त्यांनीही मला अत्यंत कॉर्डियली आणि एकदम चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. त्यामुळं या यशामध्ये त्यांचाही तितकाच हातभार आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आता स्पर्धा परीक्षांचं वारं पसरलं आहे. तिथं प्रत्येक ठिकाणी मुलं अभ्यास करतात, परंतु त्यांना असं वाटतं अनिश्चितता आहे की आपलं होईल का नाही, होईल का नाही, अभ्यास कसा केला पाहिजे. कारण आता वेगवेगळ्या घटना आपल्याला ऐकू येतात, इथं कोणी सुसाईड केलं वगैरे वगैरे. तर मी त्यांना एवढं सांगू इच्छितो, इस्पेशली मी त्यांच्या घरच्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या मुलांवरती विश्वास ठेवा, त्यांना समजून घ्या. आणि मुलांना एक विनंती करतो की त्यांनी त्यांच्या घरच्यांना समजून सांगा की क्षेत्र कसं आहे, याला किती दिवस लागणार आहेत. साधारणतः एक स्वतःला एक दोन तीन वर्ष दिली तुम्हाला यश नक्की मिळेल, परंतु त्यासाठी तुम्ही योग्य मार्गदर्शक आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी ठेवली तर तुम्हाला यश नक्की मिळेल. मी सर्व पुन्हा एकदा महाराष्ट्रातील सर्व भावी अधिकाऱ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.